महाराष्ट्र शासन वन विभाग सावंतवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र कणकवली यांच्या वतीनं वनवणवा प्रतिबंध सप्ताह आयोजित करण्यात येत कणकवली कनेडी भिरवंडे इथं जनजागृती फेरी काढण्यात आली. वनक्षेत्रपाल कणकवली यांच्या वतीनं सध्या एक फेब्रुवारी ते सात फेब्रुवारीपर्यंत वनवणवा रोखा जंगल वाचवा सप्ताहाच्या निमित्तानं कनेडी हायस्कूल आणि ग्रामस्थांच्या सहकार्यानं जनजागृती प्रभात फेरी काढण्यात आली. यामध्ये झाडे वाचवा, जीवन वाचवा, जंगलतोड करू नका अशा घोषणा देण्यात आल्या. ही फेरी कनेडी हायस्कूल ते गांधीनगर ग्रामपंचायत मार्गे भिरवंडे ग्रामपंचायत ते रामेश्वर मंदिर परिसरात या फेरीची सांगता करण्यात आली. यावेळी कणकवली वनक्षेत्रपाल राधक घुनकीकर, भिरवंडे सरपंच नितीन सावंत, कनेडी हायस्कूल पर्यवेक्षक बयाजी बुरान, कनेडी विद्यालय chairman R H Sawant, Bhirwande police Patil Balkrishna Sawant, वनपाल भिरवंडे, वनपाल दिगवले सदी पाटील, वनरक्षक भिरवंडे सकू गवळे, वनरक्षक नाटळ पूजा चव्हाण, वनरक्षक दिगवले शिंदे, वनसेवक गुडेकर, तांबे गावकर, सुद्रिक रासम उपस्थित होते.
एक ते सात फेब्रुवारी या कालावधीत संपूर्ण ठिकाणी महाराष्ट्रात वनवनवा सप्ताह साजरा केला जातो. उद्देश हाच आहे की फेब्रुवारी ते एप्रिल मेपर्यंत मोठ्या प्रमाणात उन्हाळा असतो. त्या उन्हाळ्यात जंगलात असणारा पालापाचोळा किंवा गवत सुकलेलं असतं आणि त्याला आगी लावण्याचं प्रमाण बऱ्या प्रमाणात होतं आणि त्याच्यामुळं वन्य प्राण्यांचे किंवा नवीन उगवण क्षमता झालेली झाडांचं वगैरे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि पर्यायानं त्याचा परिणाम संपूर्ण पर्यावरणावर घातक स्वरूपात होतो. वनवनवा लागू नये ह्याच्यासाठी ग्रामस्थांमध्ये जनजागृती व्हावी आणि लोकांना त्याचं महत्त्व कळावं ह्याच्यासाठी हे कार्यक्रम सगळीकडे आपण राबवले जातात आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण आज भिरवंडे, गांधीनगर ह्या भागात आपण प्रबोधनाचं काम करतोय.
मी फक्त यासाठीच माझं मनोगत व्यक्त करतोय की आपण ज्या प्रांगणात बसलोय, या विद्यालयाच्या मंदिराच्या प्रांगणात बसलोय, हा प्रांगणाचा जो परिसर आहे तो वन विभागानेच विकसित केलेला आहे. जे मंदिराचं जे कंपाऊंड बांधकाम आहे, सुशोभीकरण आहे, तिथे बैठक व्यवस्था यात आहे, ती संत तुकाराम वनग्राम योजनेमध्ये यशवी जाधव तेव्हा वनपाल होते आपल्या कणकवलीचे, भिरवंड्याचे वनपाल, कोल्हापूर जिल्ह्यातले, आणि याचे साक्षीदार आपल्याकडे गुडेकर आता इथे आहेत की या सगळ्याचे साक्षीदार आहेत की या मंदिराच्या परिसराच्या सुशोभीकरणाची सुरुवात ही वन विभागाने केलेली आहे. मार्बलची पाटी त्या ठिकाणी आहे. म्हणजे वन संत तुकाराम वनग्राम योजनेमध्ये मोठं काम त्यावेळी झालं होतं. अगदी विभाग स्तरापर्यंत आपण गेलो. सावंतवाडी उपवन संरक्षक, कोल्हापूर मुख्य संरक्षक अशा बऱ्याच अधिकाऱ्यांनी तेव्हा भेटी दिल्या आणि मधल्या काळात वन विभागाचं काम थांबलं. पण आज अं, पुन्हा एकदा या सप्ताहाच्या निमित्ताने या ठिकाणी गुरुकीकर साहेब आले आहेत आणि त्यांच्या येण्याने पुन्हा एकदा वन विभागाने अं, भिरवंडे गावाच्या वतीने एक वेगळं ना जे जुनं नातं पुन्हा अधिक घट्टपणे बांधलं जाईल. आणि अं, या भागामध्ये कारण मोठं वनक्षेत्र आहे आमच्या गावात, अगदी गांधीनगर आणि भिरवंडे या दोन गावांना अं, मुबलक जमीन आहे आणि ती जमीन अं, म्हणजे पर्यावरण रक्षण, पाणलोट विकास आणि पर्यटन या बाबतीत कसा विकसित करता येईल याचा विचार, याविषयीचं मार्गदर्शन येत्या काळात अ, गुणकेकर साहेब करतील. एवढं सांगतो. आपण सर्वांचं स्वागत करतो आणि धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थाने आपण अ, वनवनपासून अ, निव्वळ वनांचं नाही तर समाजाचं रक्षण त्या निमित्ताने होणार आहे व ज्या वनस्पती दुर्मिळ होत चालली आहे त्यांचं जतन होईल. जे वन्यजीव छोटे छोटे पक्ष्यांची घरटी असं अनेक दुष्परिणाम या वनव्यामुळे लागत असतात आणि ती ध- वनसंपदा नष्ट होत असते वनव्यांमुळे. ती वनसंपदा जतन करायची असेल तर वनवे थांबले पाहिजेत. वनवे हा खरा शत्रू आहे पर्यावरणाचा आणि तो रोखण्याचं काम करण्यासाठी एक छोटंसं जनजागृतीचं काम विद्यार्थी मित्र तुम्ही करता, निश्चितच तुमचे धन्यवाद देतो. आणि ही यात्रा, ही जनजागृती फेरी भिरवंड्यामध्ये आयोजित केली, त्यानिमित्ताने वन विभागाचे आभार मानतो आणि थांबतो.
पर्यावरणाची करा रक्षा, पृथ्वीची होईल सुरक्षा. पर्यावरणाची करा रक्षा, पृथ्वीची होईल सुरक्षा. पर्यावरण वाचेल तर प्राण वाचेल. पर्यावरण वाचेल तर प्राण वाचेल. वन वणवा थांबवा, वन्यजीव वाचवा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.